या देशात शाहू फुले शाहू आंबेडकरांचे विचारच तारणारे असल्याचे प्रतिपादन आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. ते बुधवार पंचवीस डिसेंबरला स्थानिक परिवर्तन भवन परिसर शाहूनगर येथे मिलिंद बहुउद्देशीय विकास मंडळ व नालंदा चॅरिटेबल ट्रस्टद्वारा आयोजित फुले शाहू आंबेडकर महोत्सवात परिसंवाद कार्यक्रमाच्या उद्घाटनीय स्थानावरून बोलत होते. तत्पूर्वी विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन केले. पुढे उद्घाटनीय स्थानावरून बोलताना आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विषमता नष्ट करून देशात समानता प्रस्थापित केले असून या देशात शाहू फुले बिरसा मुंडा आंबेडकरांचे विचारच तारणार असल्याचे मत आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी व्यक्त करून फुले शाहू आंबेडकरांचे विचारांचे महोत्सव होणे काळाची गरज असल्याचे म्हणत मोलाचे मार्गदर्शन यावेळी केले. मान्यवरांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच समता सैनिक दल व मरमपल्ली येथील भीमसैनिकांनी युवकांनी मान्यवरांच्या गळ्यात निळा गमछा घालून व पथसंचलन करून जंगी स्वागत केले. परिसर निळामय झाले होते. दुपारी सिरोंचा शहरातून रॅलीही काढण्यात आली.